Tune Pocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे जीवे ठार मारण्यासंदर्भातली. मंत्री दादा भुसे यांचा मुलगा आविष्कार भुसे यांना गोतस्करांकडून जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आल्याची घटना घडली. मालेगावच्या तालुक्यात आज सकाळच्या सुमारास युवा सेनेचे पदाधिकारी असलेले दसाणे गावातील तरुण गौरव सुरेश पाटील हे दसाणे रस्त्याने मालेगावकडे जात असताना त्याला दूरध्वनीवरून गोतस्करी होत असल्याची माहिती मिळाली. तो त्या जागी गेला असता त्याला गोवंश व तस्कर उभे असलेले आढळले. त्यावेळी त्या संबंधित गो तस्करांना विचारपूस केली असता दोन गो तस्करांनी कोयता व बंदुकीचा धाक दाखवत इथून निघून जा असे सांगत त्याच्याजवळ असलेल्या गाडीवर युवा सेनेचे आविष्कार भुसे यांचा फोटो होता. त्या फोटोवर त्यांनी बंदूक ठेवून यांनाही समजावून दे, अन्यथा यांचाही बंदोबस्त करू अशा प्रकारची धमकी त्यांनी तेथून पळ काढला. पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांना संबंधित निवेदन देण्यात आले असून कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी ब्युरो, मालेगाव.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.